संविधानामुळेच लोकसेवक निवडण्याचा अधिकार, माजी खासदार राजू शेट्टी. आदर्श गुरुकुल विद्यालयातील संविधान महावाचन सप्ताहाचा पाचवा दिवस. पूर्वी राजाचा मुलगा राजा बनत असे, परंतु आता जनतेचा राजा हा मतपेटीतून निवडला जातो. ही संविधानाची ताकद आहे. म्हणजे संविधानामुळेच आपल्याला लोकसेवक निवडण्याचा अधिकार दिला आहे, असे प्रतिपादन माजी खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केले. ते आदर्श गुरुकुल पेठवडगाव येथे आयोजित संविधान महावाचन सप्ताह सोहळ्यात सदिच्छा भेट प्रसंगी ते बोलत होते. यावेळी शिक्षक नेते दादासाहेब लाड, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, धर्मादाय सह आयुक्त कोल्हापूर श्रीमती निवेदिता एस पवार इत्यादी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. शेट्टी पुढे म्हणाले की, आपल्या उद्धारासाठी, आपल्या रक्षणासाठी असलेल्या संविधानाच्या रक्षणासाठी आम्ही रक्त सांडण्यासाठी देखील तयार आहोत. घुगरे सरांच्या कल्पनेतून राबवलेला एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांच्या संविधान महा महावाचन सप्ताह हा उपक्रम खरंच कौतुकास्पद आहे. शिक्षक नेते दादासाहेब लाड म्हणाले की, ज्या संविधानावरती आपला देश चालतो त्याचे वाचन होणे आवश्यक आहे आणि त्याचं तुम्ही वाचन करतात. खरंच विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही भाग्यवान आहात. हा उपक्रम जगावेगळा व आदर्शवत आहे. संविधान महावाचन सप्ताह हा उपक्रम देशामध्ये पहिल्यांदा या आदर्श गुरुकुल शिक्षण समूहामध्ये राबवला जात आहे, याचा सार्थ अभिमान आहे. माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर शुभेच्छापर बोलताना म्हणाले की, खरं तर व्यक्तीला आपल्या प्रत्येक व्यवहारामध्ये, दैनंदिन कामकाजामध्ये संविधानाची माहिती असणे आवश्यक आहे, परंतु देशातील अत्यंत अल्प लोकांना संविधानाविषयी माहिती आहे. वास्तविक पाहता देशातील प्रत्येक नागरिकाला संविधानाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या सप्ताहामध्ये संविधानाविषयी सखोल माहिती मिळणार, त्याचा उपयोग तुम्हाला संपूर्ण जीवनामध्ये होणार आहे. श्रीमती निवेदिता एस पवार, धर्मादाय सह आयुक्त कोल्हापूर बोलताना म्हणाले की, संविधानाच्या संस्काराचे बीज या लहान मुलांमध्ये रुजवले जातात, ही बाब उल्लेखनीय आहे. मानवी जीवनामध्ये जन्मलेल्यापासून ते मृत्यूपर्यंत घडणाऱ्या प्रत्येक बाबीमध्ये संविधानाचे महत्त्व अधोरेखित करण्यासारखे आहे. शासकीय स्तरावर या उपक्रमाची दखल घ्यावी यासाठी आम्ही प्रयत्न करू, असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती Pravin Yadav, doctor Rajendra Mane, S A Kalantre, S S Kalantre, मुख्याध्यापक संघ चेअरमन राहुल पवार, डॉक्टर मिलिंद हिरवे, सक्ष सक्षम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुजाता कोळी तसेच इतर पदाधिकारी, कोजिमाशी पतसंस्थेचे पदाधिकारी, लिंगायत वाणी समाज पेठ वडगावचे सदस्य, अशोकराव माने कॉलेज ऑफ कॉ फार्मसी शिक्षक व विद्यार्थी आदी मान्यवरांनी या उपक्रमाची शुभेच्छा दिल्या.
हा आजचा पाचवा या उपक्रमाचा दिवस, संविधान वाचन. खरं तर मुद्दाम मी सर्व विद्यार्थ्यांना एक महत्वाची गोष्ट सांगणार आहे. तेव्हा आज तुमच्या समोर जे उभे आहेत ते सर्व वेगवेगळ्या तालुक्याच्या ठिकाणी शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करतात. कोल्हापूर जिल्ह्यातील एका मोठ्या आर्थिक संस्था जी कोजिमाशी आहे, जिथं आदरणीय घुगरे सर संचालक आहेत, चेअरमन होते, त्या संस्थेमध्ये आम्ही सर्वजण आहोत.
आज आमच्यापैकी वयाने सगळे जवळजवळ मी सांगेन की पस्तीस ते साठ पासष्ट दरम्यानचे सगळे आम्ही आहोत. आमच्या आयुष्यात मी स्पष्ट बोलतो, खरी सर घटना सांगतो, आम्हाला संविधान कधी हातात घेऊन पाहायला मिळालं नाही. आम्ही सर आपले खरोखर मनापासून लाख लाख आभार मानतो. जी घटना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली ते संविधान अत्यंत पवित्र कार्यक्रम संविधान वाचनाचा, आणि प्रत्यक्षात संविधान आमच्या हातात आपण दिलं, आम्ही सर्व उपकृत झालो. आपणा सर्वांचे मना मनापासून आभार व्यक्त करतो.